नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मस्त. तर आता शाळेत सोडायला चालले आहे अवनीला. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता.
शिवची आंघोळ वगैरे झाली, त्याची झोप पण झाली. आता तो तयार होतोय. आणि सकाळी आता नाश्ता वगैरे केला देवपूजा झाल्यानंतर. ते काय दाखवलं नाही आज, कारण देवपूजा ही कालच दाखवली होती, म्हणून आज काय दाखवली नाही. मग आज इथूनच सुरुवात केली व्हिडिओला. तर शिव तयार होत आहे, कारण त्याला पण तिला घ्यायला जायचं आहे.
आता अवनीला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर जेवण वगैरे केले. आता बसलो आहे आम्ही जरासं रेस्ट करत, आराम करतो आहे जरासं मग. आणि शिव पण खेळत आहे इकडे. तर बघा, दुपारी आता जेवण वगैरे झाले, पण भांडे वगैरे तसेच पडले होते, किचन पण साफ केलं नव्हतं. मग शिवला झोपवलं जरा वेळ आणि मग आवरून घेतलं जरा, भांडे घासले पूर्णपणे, किचन साफ केलं. आणि दिवसभर कामात वेळच भेटत नाही हा झोपल्याशिवाय. आणि वेळ पण असतो पण तो करू देत नाही काही कामं, मध्ये मध्ये येतो. म्हणूनच मग मी त्याला झोपवलं अगोदर. आणि अवनी पण झोपली आहे, आराम करते जरा. स्कूलमधून आल्यावर जरा थकवा येतो तिला पण, मग ती पण झोपून जाते. मग आम्ही असंच ते झोपल्यावर मला पण खूप झोप येते, कारण मी पण सकाळी 5:30 5च्या दरम्यान उठते रोज. पण हे असे घरातले कामं असतात दुपारचं, त्यामुळे मला आराम करायला टाईम भेटत नाही दुपारी. मग मी शक्यतो झोपतच नाही दुपारी, हेच राहिलेले कामं वगैरे करत असते.
हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. या चहा प्यायला. आता चहा ठेवणार आहे मी. सगळ्यांनी चहा घ्यायला या. स्टॉप.
चहा वगैरे घेतला आणि लगेच आता मी स्वयंपाकाची तयारी करत आहे रात्रीच्या. आणि कसं म्हणजे उशीर, जास्त उशीर झाला तर परत हा रडतो, त्यामुळे मग मी लवकरच होईल तेवढं सुरुवात करत असते. मग थोडासा भरपूर टाईम भरपूर लागतोच, नाही किती जरी नाही म्हटलं तरी टाईम लागतोच थोडा थोडा, कारण त्याला काही मध्ये मध्ये घ्यावं लागतं. मग त्यामुळे लवकर स्वयंपाकाला लागले की कसा तरी 8-9 वाजेपर्यंत तरी जेवण म्हणजे नाही का करू शकतो आपण. तर मेथीच्या भाजी बनवण्यासाठी मी लसूण आणि जिऱ्याची छान फोडणी दिली. त्याचमध्ये मिरची कापून टाकली, कारण अवनी खाते ना, तिला मेथीची भाजी खूप आवडते. त्यामुळे शक्यतो मी कधी वाटून टाकत नाही, कधी कधीच टाकते मिरची बारीक करून, पण आता कापून टाकलेली आहे. मग अशी मेथीची भाजी थंडीच्या दिवसात ही खाल्लीच पाहिजे. आठवड्यातून एकदा, दोनदा, 3 वेळा खाल्ली तरी चालतं आहे, पण मेथीची भाजी खूप शरीरासाठी चांगली असते, तर ती आपण नक्की खाल्ली पाहिजे. मग आता मेथीची भाजी बनवत आहे मी. मेथीची भाजी बनवल्यानंतर लगेचच चपात्या करून घेणार आहे, कारण आता टाईम पण खूप झाला आहे. खूप लवकर लागले होते मी स्वयंपाकाला, तरी पण थांबत थांबत स्वयंपाक करावा लागतो, थोडं थोडं करून, म्हणून मग एवढा टाईम होतो. खूप लेट पण झाला आहे. त्यासाठी मग झटपट अशी फक्त मेथीची भाजी आणि चपातीच बनवली आहे, जेणेकरून लवकर जेवून झोपता येईल सकाळी, कारण लवकरच उठावं लागतं रोज. मग इथं माझी एक चपाती झाली आहे भाजून. लगेचच मी मग अवनीला जेवायला दिलं ताट वगैरे बनवून, कारण सगळ्यात पहिली जी चपाती होईल मी तिलाच देत असते, कारण मग ती जेवण लवकर जेवण करून लवकर काय आवरेल, स्वतःचं काय असेल, बॅग वगैरे काय भरायची असेल तर मग ती भरत असते झोपायच्या अगोदर. मग त्यामुळंच हे बघा आता ती जेवण करते, या जेवायला म्हणते सगळ्यांना. तर आता आमचे जेवणं वगैरे झाले आहेत सगळ्यांचे आणि मी किचन साफ केलं आहे, भांडे घासले आणि सगळं आवरलं. मग नंतर असं लक्षात आलं की उद्या गुरुवारी, म्हणून मी आठवणीने आदल्या दिवशी रात्री सगळं काम आवरल्यानंतर साबुदाणा हा भिजत घालत असते, जेणेकरून तो आपल्याला सकाळी कितीही लवकर म्हटलं तरी बनवता येऊ शकतो. म्हणूनच
मी रात्री साबुदाणा भिजवते आणि त्यांना टिफिनला आणि अवनीलासुद्धा मी साबुदाणाचीच खिचडी देते, का त्यांना पण उपवास आहे आणि मला पण आहे उद्या उपवास. आणि अवनीला तर खिचडी आवडतेच साबुदाण्याची, म्हणून मी तिलासुद्धा डब्याला तेच देत असते. तर आधी स्वच्छ धुवून घेतला मी साबुदाणा पूर्ण आणि मग त्यामध्ये जेवढा साबुदाणा असेल त्याच्या थोडंसं वरती पाणी टाकायचं, जेणेकरून तो चांगला फुगतो आणि एकदम साबुदाण्याची खिचडी अशी मऊ होते, एकदम मऊ लुसलुशीत. तर त्यामुळेच आदल्या दिवशी रात्री कधी पण साबुदाणा हा भिजवायचा. साबुदाणा भिजवल्यानंतर मग काही नाही, सगळं आवरलं आता. आता व्हिडिओ एडिटिंग करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा आणि असेच बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट सर्वांना. Thank you. Jai Jagdambe. Swami.